तर आजची आपली स्पेशल रेसिपी आहे बेसनाचे लाडू. तर तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये बेसनाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर ना आपण वजनी प्रमाणामध्ये त्याच्यावालं प्रमाण बघूयात. तर अर्धा किलोचे जर लाडू बनवायचे असतील ना तर अर्धा किलो बेसन घ्यायचं व त्याच्यात तीनशे सत्तर ग्राम साखर टाकायची, शुगर पावडर. आणि जर गोड जास्त लागत असेल तर चारशे ग्राम जरी टाकलं तरी भरपूर आहे. आणि तूप हे दोनशे ग्राम टाकायचं. आणि जर एक किलोचे बनवायचे असतील ना तर एक किलो बेसन घ्यायचं, त्याच्यात आठशे ग्राम साखर टाकायची, शुगर पावडर, त्याच्यानंतर चारशे ग्राम तूप घ्यायचं. आणि जर वाटीचं प्रमाण बघशाल तर चार वाटी बेसन घ्यायचं, त्याच्यानंतर ना दोन वाटी साखरचं पावडर घ्यायचं, त्याच्यानंतर अर्धा वाटी तूप घ्यायचं आणि एक चम्मच वेलची पावडर घ्यायचं. हे प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये असं पण लिहून देईल. त्याच्यानंतर मी दीड पावशेरी आपली डाळ घेतली आहे, तिला मी ना छान भाजून घ्यायची आहे. तर हे भाजायला ना गॅसवर एकदम बारीक गॅसवर ना ही पंधरा ते दहा पंधरा मिनटं लागतात भाजायला. एकदम कुरकुरीत अशी भाजून घ्यायची, न थांबता त्याला मिक्स करतच राहायचं. जर थांबला तर करपेल बघ डाळ. दहा पंधरा मिनटानंतर थोडा कलर चेंज होतो डाळीचा, त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. वर तोंडात टाकून बघायची ती कुरकुरीत झाली की नाही. तर ती गार झाली ना डाळ, त्याच्यानंतर गिरणीवर जाऊन ना थोडी रवाळ अशी डाळ दळून आणायची. फक्त त्यांना सांगायचे की लाडू बनवायचे आम्हाला, तर थोडी रवा डाळ अशी छान दळून द्या. त्यानंतर डाळ दळून झाली ना त्याच्यानंतर आहे ना आपण लगे पूर्णपणे तूप न टाकता थोडं थोडं तूप टाकायचं असतं. तर त्याच्यासाठी ना एक कढई घ्यायची, कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकलं आहे व त्याच्यात सगळं पावडर टाकलं आहे आपण बेसनचं. बेसन टाकून ना छान छान मिक्स करायचं. त्याला आहे ना ज्या त्याच्यात ज्या हे पडलेलं होतं ना लम्स, तर ते मोडत राहायचं व तो पाच पाच मिनटानंतर थोडं थोडं तूप घालत राहायचं. जितकं आपण जितकं आपण मी तुम्हाला मेजरमेंट सांगितलं ना त्याप्रमाणे. मी याच्यासाठी ना अर्धा वाटी तूप पूर्णपणे यूज केलं होतं, थोडं थोडं टाकून असंच मिक्स करत राहायचं व त्याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या तोडतच राहायचं, मोडत राहायचं, जेणेकरून त्याच्यात गुठळ्या राहायला नको. जर याच्याने चम्मचने मोडत नसतील ना तर त्याच्यासाठी तांब्या व ग्लासचा उपयोग जरी केला तरी चालेल, फक्त गुठळ्या राहू नका देऊ. थोडं थोडं तूप टाकत राहायचं, एक एक दोन दोन चम्मच करून. जितकं मेजरमेंट आपण तुपाचं घेतलं आहे ते पूर्णपणे यूज व्हायला पाहिजे. हे मिक्स करायला ना आपल्याला तरी पण पस्तीस ते चाळीस मिनटं लागतात. म्हणून जर तुमचा हात दुखायला लागला ना फॅमिली मेंबरचा तुमची सहारा घेऊ शकता. माझ्या मम्मीने मला हेल्प केली होती, तुम्ही कोणाची बी हेल्प घेऊ शकता. करेक्ट आपल्याला तीस ते चाळीस मिनटं लागतात भाजायला. बारीक गॅसवरच भाजायचं छान प्रकारे.
पीठ हे आपलं चांगल्या प्रकारे भाजून होतं आहे, कलर चेंज होतोय दिसतोय ना छान प्रकारे. तसाच कलर छान होत चेंज होताना दिसला म्हणजे समजून घ्यायचं आपण बरोबर साईडला चाललो आहे. आता थोडं थोडं जमा होतं आहे आपलं पीठ. आता आपल्याला थोडंसं तूप लागेल. थोडं थोडं जर तूप यूज केलं ना आपण तर तूप आपलं उरू पण शकतं, पूर्णपणे लागू पण नाही शकत, म्हणून जरा जरा यूज करायचं राहतं. जर एकदम टाकलं ना तर पातळ पण होऊ शकतं आपलं पीठ हे. त्यानंतर परत तूप टाकायचं, परत भाजायचं. त्याच्यात गुठळ्या होतं म्हणून मी तांब्याचा यूज केला आहे त्या गुठळ्या मोडण्यासाठी, तुम्ही पण करू शकता. त्याच्यानंतर लास्टला आहे ना हे सगळं गुठळ्या मोडून झालं ना तर मी परत तूप टाकलं. तर बघू शकता आपलं पीठ हे तयार आहे लाडूसाठी. तर अशा प्रकारे झालं ना पीठ तयार तर समजून घ्यायचं आपण करेक्ट वेला आहोत. त्याच्यानंतर आपले करेक्ट चाळीस मिनटं झाले होते, ते काढून घ्यायचे एका परातमध्ये. ताटात त्या परातीमध्ये टाकलं तरी चालेल, मी परातीमध्ये टाकलं. मग ते ना पूर्णपणे स्प्रेड करून द्यायचं. हे छान गार होऊ द्यायचं. हे गार व्हायला तरी पण ना दीड ते दोन तास लागतात. हे छान स्प्रेड करून झालं ना तर हे गार होण्यासाठी ठेवलं होतं मी. दीड ते दोन तासात खूप पूर्णपणे गार हो झालं होतं. त्याच्यानंतर परत एक दोन मिनटं मी ते मसळून घेतलं पिठाला. त्याच्यानंतर शुगर पावडर जी आपण साखरेचं पिठी साखर होती ना ती घेतली होती ना दोन वाटी, तर ते थोडं थोडं करून छान मसळून घ्यायचं त्याच्यात.
कारण गरम गरम पिठामध्ये टाकले असते ना आपण साखर, त्याला पाणी सुटलं असतं व आपलं जे पीठ आहे ना ते पातळ झालं असतं. म्हणून गार झाल्यानंतरच साखरचा यूज करावा लागतो. सगळी साखर मिक्स झाली ना तर हाताने छान मसळून मसळून ना लाल तया लाडू तयार करायचा. लाडू बांधून घ्यायचे. मग त्याच्यावर जे पण ड्रायफ्रूट्स असतात ना त्याचे छान लावून द्यायचं वरतून दोन तुकडे करून. जे पण तुमच्याकडे असेल, पिस्ता असेल, काजू बदाम असेल, जे जे तुम्हाला आवडत असेल ते लावून द्यायचे. तर अशा प्रकारे ना सगळे लाडू बांधून घ्यायचे. खूप टेस्टी होते हे लाडू बनलेले, खूप रवादार लागत होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप इझी बनतात व अजिबातच बिघडत नाही. विदाऊट मेजरमेंटचं सुद्धा बनवू शकतो आपण, तरीही तुम्हाला मेजरमेंट खूप छान प्रकारे सांगितलं आहे मी. नक्की.